नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर तेराव्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. परंतु जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, आत्तापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बारा हप्ते जमा झालेले आहेत. तर आता सर्वच लाभार्थी महिलांना आशा लागलेल्या आहे ती म्हणजेच की आता तेरावा हप्ता हा लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा. तर आपण तेच पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की हा तेरावा हप्ता कधी आणि केव्हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल. तर पुढे पाहू शकता की आता यंदाही अशी शक्यता आहे की जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे हप्ते एकत्रित मिळू शकतात. तर बघा, आता यंदाही अशी शक्यता वर्तवली जात आहे की जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे हे एकत्रित हप्ते मिळू शकतात. तर पुढे पहा की जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हप्ता एकत्र मिळणार का? तर बघा, आता बऱ्याच लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडलेला आहे की जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा एकत्रित हप्ता मिळणार का? कारण की बघा आता की जुलै महिना संपत आला आहे आणि अनेक लाभार्थी महिलांचे लक्ष आता त्यांच्या खात्याकडे लागलेले आहे. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीसचे बघा एकत्रित हप्ते जमा होऊन एकूण तीन हजार रुपये हे लाभार्थी महिलांच्या खात्यात बघा की तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जमा करण्यात आलेले होते. तर तुम्ही पाहू शकता की लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकत्रित तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले होते. तर त्या दिवशी तुम्ही पाहू शकता की पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात योजना सुरू करण्यात आलेली होती. तर आता पुढे पहा की रक्षाबंधन हा सण भावांच्या बघा भावांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. तर यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन सण साजरा होणार आहे. तर लाडक्या बहिणीनं पाहू शकता की यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात येणार आहे. तर त्यानिमित्ताने सरकारकडून महिलांसाठी एक आनंदाची बातमी येण्याची शक्यता आहे. तर आता ती बातमी कोणची? तर लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत मागील वर्षीप्रमाणेच यंदाही जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित हप्ते जमा होण्याची आता शक्यता वर्तवली जात आहे. तर यामुळे महिलांना सणाच्या काळात आर्थिक मदत होईल आणि त्यांचं घरखर्च सण साजरा कर करण्यात उपयोग येईल. तर तुम्ही पाहू शकता की यंदाही जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित हप्ते जमा होण्याची आता शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना ह्या योजनेतून घरखर्च आणि हा सण साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. तर पुढे पहा की आता विश्वास सूत्राच्या माहितीनुसार नऊ ऑगस्ट किंवा त्याच्या आसपास ही रक्कम खात्यात जमा होण्याची आता शक्यता आहे.
आणि अद्याप सरकारकडून याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तर तुम्ही पाहू शकता की अद्याप सरकारकडून याबाबत कोणतीही अजून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तर अशा सणासुदीच्या काळात हा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे, परंतु याबाबत सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता लाभार्थी महिलांनी थोडे थांबून पाहणे अपेक्षित आहे, कारण की लवकरात लवकर आताशी काही अधिकृत घोषणा झाली तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर अशा नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच नवीन अपडेट्स आली तर सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.